नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला soyabean पिकावर शेवटचा स्प्रे, जे की आपण सांगितलं होतं की शेंगा फुगवण्यासाठी आपण घेणार आहोत, ते स्प्रे जे आहे आपल्या सोयाबीनमध्ये चालू आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे, तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पोटॅश, जे की आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं निओ पोटॅश म्हणून मिळते मार्केटला, ज्याच्यामध्ये रायडोफायटस जो घटक आहे समुद्र शेवाळापासून बनवलेलं, ते आपण एकरी 48 ग्राम या पद्धतीने याच्यामध्ये घेतलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे ते म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य, ज्याच्यामध्ये आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रन म्हणतो. त्याच्यामध्ये BSF कंपनीचे लिबरल हे मायक्रोन्यूट्रन आपण साधारण एका एकरसाठी 250 ग्रॅम असा आपण याचा डोस याचा घेतलेला आहे. आणि ही फवारणी जी आहे ही आपली स्पेशल शेंगा फुगवण्यासाठी शेवटची फवारणी ज्याला म्हणतो आपण, ती आपली आहे. सध्याला आपला प्लॉटची कंडिशन म्हणजे साधारण आपला 70 ते 71 दिवसाचा प्लॉट आहे आणि सध्याला 50% शेंग जी आहे ही भरलेली आहे. आणि आपण असं सुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोयाबीनचा दाणा जे आहे हे शेंग फुटून बाहेर निघायला जोर करेल, एवढा दाणा याच्यामध्ये फुगणार आहे. तर तुम्हाला 8 दिवसानंतर, आता हे स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला 8 दिवसामध्ये याच्यामध्ये फरक आपण बघणार आहोत की दाणा जे आपण सांगितलं खरंच तेवढा फुगते का, कारण की आपण जे सांगितलेलं आहे ते आपण रिझल्ट मागच्या वर्षी घेतला होता त्या पद्धतीनेच यावर्षीसुद्धा त्याच्यामध्ये स्प्रे जे आहे आपला चालू आहे आणि रिझल्ट 100% आपल्याला मिळणार आहे. तर आपण याच्यामध्ये पॅड क्रॉपचं जे पंप आहे हे लिथियम बॅटरीवाला पंप आहे, डबल बुलवाला. तर याने आपण स्प्रे जे आहे हे घेत आहोत. आणि काडी जी आहे 3 नोझलवाली काडी आहे, पाहू शकता जबरदस्त फवारा या ठिकाणी होत आहे, 3 नोझलची काडी. आणि स्प्रे घेताना कधीही जे आपला स्प्रेचा जे हे असते नोझल, ते आपले जसं आपण फडा झाडतो या पद्धतीने, या पद्धतीचा असा असला पाहिजे. बरं, शेतकरी या पद्धतीचा घेतात म्हणजे थोडंसं उलटं, त्या तसं जर घेतलं तर स्प्रे जे आहे बराबर पानावर पडत नाही. म्हणून स्प्रे घेताना ज्याचे आपण नोझल म्हणतो तर ते आपण जसं फडाने झाडतो त्या पद्धतीचे असले पाहिजे, या पद्धतीचे, म्हणजे पानं जे आहेत सर्व आपले एकदम भिजली पाहिजे. या पद्धतीचा आपला हे जी स्प्रे आहे हे चालू आहे. आणि न्यू पोटॅश आणि लिबरल याचा स्प्रे जे आहे आपला जबरदस्त या ठिकाणी चालू आहे. सध्याच्या अवस्था तुम्ही बघू शकता, साधारण 50% 60% शेंगा भरलेसुद्धा आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता. या कंडिशनची सध्याला शेंगा आहे आपली. आपण 55 दिवसाच्या याच्यामध्ये स्प्रे घेतला होता न्यू पोटॅशचा फक्त, त्याच्यामध्ये आपण अमेस्टोटॉप आणि ॲम्प्लिगो याचासुद्धा आपण स्प्रे थर्ड स्प्रेमध्ये घेतला होता. आणि आजची फवारणी जी आहे आपली स्पेशल शेंग फुगवण्यासाठी या ठिकाणी आपण घेत आहोत. बरेच शेतकऱ्यांना यावर्षी जे आहे साधारण 70 दिवसाला सोयाबीनचे दाणे म्हणजे शेंगा जे आहेत खालून पिवळ्या पडणे किंवा गळ होणे किंवा मग सडण वगैरे याचा प्रॉब्लेम जे आहे बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बघायला मिळते. परंतु आपण बुरशीनाशक चांगले वापरल्यामुळे हे जे प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. सध्याला कंडिशन एकदम जबरदस्त आहे, जबरदस्त शेंगा लागलेल्या आहेत. 4 दाण्याचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये, हे बघू शकता. 5 दाण्याची शेंग लाईव्हमध्ये कोणी बघितलं नसेल तर 5 दाण्याची शेंगसुद्धा बघू शकता.
हे बघू शकता, 5 दाण्याची शेंग दिसत आहे. हे बघा, सोयाबीनला 5 दाण्याची शेंग. तर ही व्हेरायटी आहे RVSM 1210. जबरदस्त व्हेरायटी आहे. साधारण 90 ते 95 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. 5 दाण्या शेंगा बरेच शेतकऱ्यांनी बघितलं नसेल, लाईव्हमध्ये बघून घ्या. 5 दाण्या शेंग पाहू शकता. त्या 5 दाणे आहेत. तर अशा पद्धतीची ही व्हेरायटी साधारण 40 दाणे, 4 दाणे जे आहेत तुम्हाला 40% दाण्याचे आणि 4 दाणे बघायला मिळतात. MAUS 725पेक्षा 4 दाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे. तर ही व्हेरायटी आपण साधारण 2.5 एकरमध्ये लावलेली आहे. तिकडचा भाग थोडासा आपला राहिलेला आहे लागवडीचा, तर ते राहून गेला. तर अशी कंडिशन आपल्या प्लॉटची सध्याला आहे. धन्यवाद.